सांगा कसं जगायचं? किरकोळ व्यावसायिकांपुढे प्रश्नचिन्ह. अतिक्रमण हटवण्यासाठी आली शासनाची अंतिम नोटीस. अनेक युवक बेरोजगार आहेत. नोकरी ही फार कमी लागत आहे. नवा व्यवसाय सुरू करायचा म्हटला तर दुकान, माल आणि अन्य बाबी लागतात. त्यासाठी या बेरोजगारांकडे भांडवल नाही, म्हणून त्यांनी आपापल्या सोयीने आपले किरकोळ व्यवसाय सुरू केले. स्वतःची जागा नसल्याने त्यांना मजबुरीने अतिक्रमण करावे लागले. नागरिकांना आणि वाहतुकीला अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता देखील घेतली. मात्र हे अतिक्रमण हटवून दुकानदारी उचला अशी शासनाची नोटीस आली. आता पोटापाण्याचं काय, कुटुंब कसं चालवायचं असा गंभीर प्रश्न या फुटकळ विक्रेत्यांसमोर उभा राहिला आहे. त्यांचे व्यवसाय बंद होऊ नये, त्यांची दुकाने उचलू नयेत यासाठी त्यांनी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग वणी, उत्तम निलावाड, तहसीलदार मारेगाव शंकर पांचाळ, ठाणेदार यांना कळकळीचे निवेदन दिले. करंजी ते पडोली हा प्रमुख राज्यमार्ग चौदा आहे. या मार्गावर करंजी, मारेगाव, वणी, घुग्घुस आणि पडोली ही प्रमुख ठिकाणे आहेत. मारेगाव शहराच्या या मुख्य मार्गावर अनेकांनी आपले व्यवसाय सुरू केलेत. मात्र हे व्यवसाय बंद करून अतिक्रमण हटवावे म्हणून सार्वजनिक बांधकाम उपविभाग वणीद्वारा या फुटकळ व्यावसायिकांना नोटीस दिल्या आहेत. परंतु या सर्वांचं घरदार त्याच्यावर चालतं, त्यामुळे त्यांच्यापुढे पेच उभा राहिलाय. ते आपला व्यवसाय बंद करू शकत नाही. अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाने अंतिम नोटीस पाठविली. सोबतच मुंबईचा महामार्ग कायदा एकोणीसशे पंच्याण्णवचा संदर्भ देखील दिला. यानंतर कुठलीही पूर्वसूचना न देता अतिक्रमण काढले जाईल असेही बजावले. त्यासाठी लागणारा सर्व खर्च अतिक्रमण करणाऱ्यांना करावा लागणार आहे अशी चेतावणी देखील शासनाने दिली आहे. हे अतिक्रमण करणारे फुटकळ व्यावसायिकच आहेत, त्याचा त्यांच्या उपजीविकेवर नक्कीच परिणाम होणार आहे. त्यासाठी अतिक्रमणधारक संबंधित कार्यालय गाठून अतिक्रमणांवर स्थगिती आणण्यासाठी निवेदनातून विनंती करत आहेत. इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती या फुटकळ व्यावसायिकांची झाली आहे. यावर पुढे काय होईल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. Bureau report, Wani news express.
Maregaon येथे अतिक्रमण करण्याकरिता नोटिसा आलेल्या आहे आणि त्या जागेवर बी एन सीच्या सगळे गोरगरीब लोक बसलेले आहे आणि त्यांच्या पोटा पाण्याचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. त्यामुळे आमची अशी विनंती आहे, आम्ही आता बी एन सीचा निवेदन दिलं आणि आमदार साहेबांना सुद्धा निवेदन दिलं. आमदार साहेबांनी सुद्धा म्हटलं का मी फोन करून सांगतो त्यांना स्थगिती द्या. तर आमची सुद्धा अशी या फुटपाथ दुकानदारांची मागणी आहे की आता पावसाळ्याचा टाईम आहे आणि रोजगार नाही, सगळे सुशिक्षित बेरोजगार आहे, तरी त्यांना जगण्याकरता दुसरी जागा नसल्यामुळं त्या जागेशिवाय पर्याय नाही. तरी आमची या फुटपाथ दुकानदारच्या वतीनं हे अतिक्रमण थांबवण्यात यावं व या सर्व बेरोजगारांना जगण्याचा मार्ग सुरू राहू द्यावा ही विनंती आहे.
मारेगाव शहरातील संपूर्ण बेरोजगार आहे आणि ते रोजगाराच्या उद्देशाने आपलं कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवत असतात. परंतु दोन वर्ष कोरोनात गेले आणि आजची हलाखीची परिस्थिती त्यांची खाण्याची नाही आहे. आज उद्या शाळेची मुलांची फी कशी भरायची, उद्या दवाखान्यात पैसे कसे खर्च करायचे, त्यांची कुठली अवस्था नाही. त्याच्यामुळे शासनाने विचार करून अतिक्रमण थांबावं अशी संपूर्ण अतिक्रमणधारकांची मागणी आहे. आणि हे गोरगरीब तर अतिक्रमण करतच असतात, यात काही वाद नाही, परंतु जे महामोठे माणसं आहे तर ते त्यांचंच पन्नास फुटापर्यंत अतिक्रमण आहे, तर त्यांनी त्यांच्यावर सुद्धा कडक निर्बंध शासनाने आणावा. आणि आम्ही तर पोत्यावर धंदा करणारे लोक आहोत, हे जे सर्व आहे तर सर्व पोत्यावर आम्ही धंदा करणार आणि आम्ही पोत्यावर धंदा करण्यास तयार आहे, परंतु या मोठ्या लोकांकडे शासन बोट दाखवण्यास तयार नाही आणि गरिबावर अन्याय करून सेनेने गरिबांना आत्महत्येस प्रवृत्त करून राहिले, या जबाबदार भाग पाडत आत्महत्या करण्यास.